इथं आल्यावरती भरपूर घेत आहेत.
हां, हे पण 250 रुपया होलसेलमध्ये. तुम्हाला एक साडी पाहिजे का 50 साडी पाहिजे, हे 240 रुपया फक्त.
ही कितीपर्यंत तरी? कोणती साडी घ्या नवरीसाठी, बघा तुमचं लग्न एकदम स्वस्तात स्वस्त बसेल. हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका नव्या प्लेसमध्ये आलेलो आहे, दादर ईस्टलाच आहे पण नव्या ठिकाणी आलेलो आहे आपण. आणि सुंदरशा शॉपला, ज्या ठिकाणी तुम्हाला कमी किमतीपासून जास्त रेंजपर्यंतच्या सगळ्या प्रकारच्या साड्या बस्त्यासाठी असो, रेग्युलरसाठी असो किंवा देण्या घेण्यासाठी असो, सगळ्या भेटणार आहे. तर दादर ईस्टला आपण आलेलो आहे pushpam sarees या शॉपला. तर ते नेमकं कुठं आहे तर आपण जाणून घेऊया. तर सर आम्हाला पत्ता सांगा.
माझ्या शॉपचं नाव आहे पुष्पम साडी.
ओके
आपला दादर ईस्टला Hindmata gold cinema,
okay,
Pushpam sari, shop number 33A, Madina mansion.
म्हणजे Cinema main place आहे, त्याच्या जवळच आहे.
हां हां, Madina mansion, Govindji Keni road, Hindmata east.
okay, बघू शकतात हा आहे फ्लायओव्हर आणि फक्त 1 ते 2 मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला दिसणार आहे pushpam sarees. तर आता आम्हाला छान छान साड्या दाखवा. तर आता बघा आपण लग्नाच्या सीझनसाठी किंवा बस्त्यासाठी साड्या बघणार आहोत. इतर तर आहेत पण आता आपण स्पेशल हळदीच्या सुरुवात करणार आहेत ना, बरोबर?
स्टार्टिंग आपण हळदीपासून करते ताई.
ओके,
आपल्याकडे स्पेशल ही हळदीची साडी आहे बघा, हळदीची साडी.
वाव.
ह्याच्यामध्ये तुम्हाला ऑर्डरवरती पण पाहिजे, कोणाला 10 पीस, 20 पीस, 25 पीस, 50 पीस पाहिजे ना तरी पण भेटेल.
ऑनलाईन
ऑनलाईन पण अवेलेबल आहे.
आहे.
हो, ऑर्डर देणार तर ऑनलाईन पण येणार.
ओके,
हे 400 रुपयेपासून येणार, 450ची आहे, 400ची आहे ते.
जसं वर्क किंवा डिझाईन असेल.
हां, जे आहे. त्याच्यानंतर थोडी हेवी पाहिजे तर हे 695ची पण आहे. याच्यामध्ये ड्यू ड्रॉप येणार आणि त्याच्याकरता थोडी प्लेन आणि कॉन्ट्रास्ट अलग अलग येणार साडीचे.
अच्छा अच्छा,
त्याच्यामध्ये पण तुम्हाला 4 कॉन्ट्रास्ट येणार, हिरवा, पिवळा आणि राणी कलरचा कॉन्ट्रास्ट येणार.
ओके.
हे 650ची आहे.
ज्यांना बघा अशी पाहिजे असेल कमी काटवाली अशी पण भेटेल आणि जास्त ब्रॉड काटवाली पण इथं भेटून जाईल.
ही हळदीची साडी, याच्यात तुम्हाला ऑर्डर पाहिजे तो एक एक कलरचे पाहिजे तरी पण अवेलेबल तुम्हाला भेटेल आपल्याकडे. आता आपण बस्तेची साडी स्टार्टिंग करतो कमी रेंजपासून, देण्या घेण्यासाठी कोणाला पाहिजे तो हे बघा, हे बस्तेची, हे प्रिंटेड साडी आहे.
देणे घेण्याचे. अच्छा, आणि कशामध्ये येते ही?
हे सॉफ्टमध्ये येणार, प्रिंटेड साडी येणार.
वाव, मस्त.
हे आणि विथ ब्लाऊज, विथ ब्लाऊज
अच्छा, ही विथ ब्लाऊज आहे. तर बघा, तुम्हाला लग्नामध्ये देणे घेण्याचे असतील, बिझनेस पण करू शकतात तुम्ही.
200 रुपये पण.
ही पण प्रिंट आहे, पण वेगळं कापड आहे.
हा मलाई क्रेपमध्ये येणार. हे बघा प्रिंट पण बघा, एक से एक प्रिंट येणार, फॅन्सी प्रिंट येणार.
मस्त सॉफ्ट आहे एकदम. वाव, सगळ्यांचं
ह्याच्यामध्ये आपल्याकडे 20 ते 25 डिझाईन आहे
मस्त. हा कलर बघा किती सुंदर जवळून दाखवते.
आणि हे 250 रुपये फक्त येणार. त्याच्यानंतर आता हे लेरियाची डिझाईन लाईट रेड आहे ह्याच्या. हे बघा फॅन्सीमध्ये लेरियाची आहे, हे सिल्कमध्ये येणार, सिल्कमध्ये येणार.
ही कापड कशामध्ये? सेटिंग सिल्कमध्ये
ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला लेरियाची डिझाईन पाहिजे, अशी फॅन्सी डिझाईन पाहिजे तरी बरीच डिझाईन आहे माझ्याकडे. याच्यामध्ये डिझाईन पण भरपूर येणार.
आणि भरपूर टिकणारी साडी आहे.
हा, आणि ह्याच्यामध्ये पण 15 ते 20 डिझाईन आहे. हे बघा डिझाईन बघा, तुम्हाला 2-3 सॅम्पल हे दाखवले आहे डिझाईन आहे.
वाव, सगळे पॅटर्न अलग अलग आहे. इथं आल्यावरती भरपूर घेता येईल,
हा, हे पण 250 रुपया होलसेलमध्ये. तुम्हाला एक साडी पाहिजे का 50 साडी पाहिजे सर्व तुम्हाला भेटेल.
तरी मिळून जाईल.
त्याच्यानंतर थोडं काठपदरमध्ये आपण जाऊया. हे बघा, हे थोडा क्रिस्टल सिल्कमध्ये आलेली आहे, बांधणीची डिझाईन आहे.
बांधणीमध्ये डिझाईन.
ह्याच्यामध्ये माझ्याकडे 10 डिझाईन आहे. हे तुम्हाला 2 डिझाईन दाखवतो फक्त.
अच्छा,
हे बघा कलर किती आहे बघा, एक बांधणीमध्ये कलर किती आहे. असे प्रत्येक डिझाईनमध्ये ह्याच्यामध्ये बांधणीची डिझाईन आली, थोडी फॅन्सी डिझाईन पाहिजे तो फॅन्सी पण डिझाईन आहे बघा.
सुंदर. वाव, मस्त.
हे बघा एवढी 10 डिझाईन आहे ह्याच्यामध्ये. तुम्हाला फक्त 2च डिझाईन दाखवली आहे. हे फक्त 200 रुपया बस्तासाठी आपला.
ही पण फक्त 200 ला आहे.
हा 200 रुपया. तुम्ही एक वेळा पुष्पम साडीमध्ये व्हिजिट करा आणि तुम्हाला बस्तेची भरपूर व्हेरायटी भेटेल. सॉफ्ट सिल्कमध्ये बघा, ह्याच्यामध्ये पण कलर रेंज बघा तुम्ही किती कलर आहे. आणि गोंडा पदर येणार, बाटिक डिझाईन आणि कापड एकदम सॉफ्ट आणि रेंज पण ताई एकदम कमी रेंजमध्ये आहे, 290 रुपये फक्त, 290.
अच्छा, बाटिक बाटिक. ही कशी स्टार्टिंग? वाव, बघायच्यात छान गोंडे पण.
आणि ह्याच्यामध्ये पण माझ्याकडे 8 डिझाईन अवेलेबल आहे. आता कोणाला बस्तासाठी पाहिजे, लग्न असेल का घरची पूजा असेल का नवीन घरची पूजा असेल, ते सर्वेसाठी तुम्हाला भेटेल.
अच्छा, तर सगळे कलर भेटतील.
सिल्क, प्युअर सिल्क म्हणजे डिझाईन जे येते ना तशी टाईपचे येतात. हे मिक्स कॉटन येणार आणि वस्तू चांगली येणार, सॉफ्ट मटेरियल येणार.
हे काय मिक्स कॉटन आहे का? अच्छा,
आणि हे एकच डिझाईन दाखवतो, ह्याच्यामध्ये माझ्याकडे 8 डिझाईन आहे अवेलेबल.
म्हणजे प्रकार हाच राहील, फक्त आतली डिझाईन.
हाच प्रकार 8 डिझाईन अलग अलग आहे. हे पण बस्तासाठी क्वांटिटीसाठी पाहिजे, गिफ्ट द्यायला पाहिजे तर ही वस्तू चांगली आहे.
बघा, सुंदर सुंदर साड्या आहेत. याच्यातल्या डिझाईन तुम्हाला भेटून जातील अलग अलग.
आणि 290 रुपये, 290 रुपये.
अच्छा,
त्याच्यानंतर हे ना सिल्कमध्ये आहे ना, साऊथ सिल्कमध्ये येते. हे बघा
साऊथ मधलं सगळ्यात कमी प्राइस मधल्या,
कमी प्राईजमध्ये आणि कोणाला गिफ्ट द्यायची आहे, आयर करायचे आहे तरी वस्तू चांगली बघा.
दिसायलाही छान. ही कितीपर्यंत तरी?
हे 240 रुपये फक्त, 240 रुपयामध्ये.
फक्त 240.
त्याच्यानंतर आता बनारसी सिल्कमध्ये आलेले आहे बघा. आता हे पण कस्टमरला आयर द्यायचे असेल, वस्तू अशी आहे ना एकदम गॅरंटेड वस्तू.
बनारसी सिल्क मध्ये स्टार्टिंग कितीला?
स्टार्टिंग रेंज हे सगळीकडे 495 500 रुपये आहे.
अच्छा,
मी क्वांटिटी बस्तीसाठी 350 रुपयेमध्ये देणार. असे कलर तुम्हाला कुठे बघितले पण नसेल, एवढे व्हिडिओ बनवत असेल तरी पण असे कलर नाही बघितले असेल बघा, ही वेगळी पण रेंज तीच आहे 350 रुपये, 350 रुपये.
नाही, ही थोडी वेगळी वाटते. अच्छा, ओके. बघा, यातली डिझाईन पण वेगळी आहे.
कोणाला इंग्लिश कलर असे पाहिजे तर इंग्लिश कलर पण येणार बघा.
अशी.
मस्त बघा, या दोन प्रकारच्या साड्या.
आता साऊथची व्हेरायटी आहे बघा. आता हे सगळे बस्तेमध्ये क्वांटिटी रेंज आम्ही कमी रेंजमध्ये बनवलेली आहे.
अच्छा, आपण आधीची पण एक साऊथची पाहिली.
हा साऊथची पॅटर्न होती, त्याच्याकरता ही वेगळी, ते सेल्फ होती, हे कॉन्ट्रास्ट येणार, कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि ब्लाऊज पण ब्रॉकेटचा ब्लाऊज येणार.
अच्छा, ओके ओके. याला असं एक ओपन, अशी ओपन करता येईल.
आणि फक्त 350 रुपये प्राईज आहे. गरमीची सीजन आहे, मे महिन्यामध्ये कॉटनमध्ये पण स्पेशल आयटम आहे बघा.
कॉटन,
एकदम कोणाला पाहिजे कॉटनसाठी तर हे बघा, ह्याच्यामध्ये Pure cotton, pure cotton हे बघा, ह्याच्यामध्ये
special pure cotton. तर यात तुम्हाला बघा व्हाईट मध्ये पण आणि कलर मध्ये पण मिळून जाते.
कलरमध्ये पण वेगळे. ह्याच्यामध्ये माझ्याकडे 8 डिझाईन आहे अवेलेबल, फक्त 395 रुपया, 395 मध्ये भेटेल तुम्हाला, with blouse कॉटनची साडी, मिक्स कॉटन आहे.
अच्छा, 395 with blouse, थोडं मिक्स आहे.
आणि हे पण बघा, लिलन कॉटन म्हणते याला, लिलन कॉटन बघा.
हा हा, लिलन कॉटन.
ह्याच्या
काही जणांना प्युअर कॉटन नाही आवडत, मिक्स आवडतं, थोडी शायनिंग पण येते, लाईट कलर.
कोणाला ऑफिसमध्ये यूज करायचे आहे का कोणाला द्यायचे, लाईट कलर, एकदम सोबर कलर येणार. हे 450 रुपये फक्त.
अच्छा,
त्याच्यामध्ये तुम्हाला अगोदर दाखवले बनारसीमध्ये थोडी हेवी रेंजमध्ये बघा, हे बघा रेंजमध्ये पाहिजे सगळे प्रकारचे आपल्याकडे अवेलेबल.
ज्यांना ज्या रेंजमध्ये परवडेल सगळ्या प्रकारच्या साड्या आहेत.
आणि कलर पण किती आहे बघा की, हे बघा ह्याच्यामध्ये डिझाईन आहे, 6 डिझाईन आहे माझ्याकडे अवेलेबल, 6 डिझाईन.
मस्त ग्रीन,
एक फक्त तुम्हाला 2च डिझाईन दाखवलेली आहे, 6 डिझाईन आहे.
वा,
हे 400 रुपये फक्त, 400 रुपये.
एक छोट 400 रुपयाला. एक ब्रॉड डिझाईन आहे आणि एक बारीक आहे.
हां, आणि पदर पण भरलेला येणार, रिच पदर येणार बघा, असं नाही भरलेला पदर येणार.
अशी दिसेल तुम्हाला. हा पदर आणि कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज.
आणि फक्त 400 रुपये. नवीन ट्रेड चाललाय हे फॅन्सी डिझाईनमध्ये बघा, जे कांजीवरम बॉर्डर येते ना तशी बॉर्डर, हां साऊथची बॉर्डर येते ना तशी आहे.
ओके, ब्रॉड साऊथ कडची थोडी
हे 400 रुपये फक्त, 400 रुपये, 400 रुपये.
400 रुपये. ओके, तर हे लग्नाचे सीझन जे चालू आहे त्यासाठी स्पेशल बस्त्यासाठी देणे घेण्यासाठी आपण बघत आहे स्वस्तात स्वस्त pushpam sarees dadar east मध्ये. ही लेहरिया पॅटर्न वाटते,
आता लेरियामध्ये हे बघा, हे फॅन्सी आलेले आहे, हे तुम्हाला कुठे बघायला पण नाही भेटेल. हे सगळे 995, 1050 अशी रेंज आहे, आपल्याकडे कमी रेंजमध्ये बनवलेली आहे.
मस्त कलर आहे.
हे बघा फॅन्सी सगळे, आणि कलर पण किती आहे बघा.
वाव, आपण तो एक ओपन करून बघू.
हे बघा कॉन्ट्रास्ट पदर वगैरे बघा किती छान आहे बघा. आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पण येणार, हाताला बॉर्डर येणार.
खूपच मस्त. वाव, किती मस्त वाटते बघा लेहरिया पॅटर्न. ही जी डिझाईन, हिलाच आपण लेहरिया पॅटर्नची साडी म्हणतो.
ह्याच्यामध्ये माझ्याकडे 6 डिझाईन आहे, अजून एकच डिझाईन दाखवलेली आहे, बाकी 5 डिझाईन अजून पण आहे त्याच्यामध्ये. आता हे सनफ्लॉवरमध्ये आलेले, कोणाला अशी वेगळी डिझाईन पाहिजे बघा, फ्लॉवर डिझाईन पाहिजे.
ही सनफ्लावरची पण आम्हाला नवीन पाहायला भेटते.
हो नवीन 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 एकदम नवीन.
आजपर्यंत लोटस बॉर्डर पाहिली होती, आता ही सनफ्लावरची दिसते.
हा सनफ्लॉवर, हे बघा कलर किती आहे बघा, ह्याच्यामध्ये डार्क लाईट असा करून 12 कलर येणार.
मस्त
हे बघा फॅन्सीमध्ये कोणाला ऑफिस वेअरमध्ये पाहिजे, व्यवस्थित पाहिजे, हायर द्यायलासाठी पाहिजे, तो फक्त 450 रुपये मध्ये येणार. पहिला जसा चंद्रकॉल चालत होते ना, आता असा नथची आलेली आहे बघा, नथ पैठणी.
नथ पैठणी.
कलर बघा, एक से एक येणार ना.
आता हा पैठणीचा प्रकार चालू होतो.
पेटणीच्या प्रकार, नथ पेटणी म्हणते याला. आणि कलर बघा, प्युअर सिल्क सारखंच कलर येणार सगळे, एक से एक कलर येणार बघा.
आणि रेंज कशी
रेंज 490 रुपये खाली.
बघा. अजून सुद्धा आपण 500च्या वर गेलेलो नाहीये. एवढ्या सुंदर सुंदर साड्या आहेत, तुम्ही सुद्धा लग्नात घालू शकतात किंवा देऊ पण शकतात.
हे तुम्हाला पुष्पम साडीमध्ये तुम्हाला सर्व व्हेरायटी और कमी रेंजपासून अवेलेबल तुम्हाला भेटेल.
स्वस्तात स्वस्त,
आता कोणाला येवला पेटणी पाहिजे बघा, येवला पेटणीमध्ये बघा, ही बघा बॉर्डर आणि आतमध्ये बुटी सॉफ्टमध्ये.
एकदम सॉफ्ट आहे.
हे बघा कलर बघा. आणि ह्याच्यामध्ये कोणाला पाहिजे 50 पीस, 25 पीस, 100 पीस, तर आम्ही ऑर्डर पण घेते.
अच्छा,
हे फक्त 550 रुपये प्राईज आहे याची.
काही जणांना एका कलरमध्ये पण काठाच्या किंवा प्रिंटच्या पाहिजे असतात.
हा, आम्ही बरेच जण आहे गणपतीची ऑर्डर घेते, नवरात्रीची ऑर्डर घेते. आता मध्येच पुढे पुढे येते तो आम्ही ऑर्डर पण घेते.
आता येतीलच पुढे 2 महिन्यात.
एक एक कलरचे पाहिजे तो भेटते तुम्हाला, भेटेल.
ओके, नंबर दिलेला आहे, तुम्ही केव्हाही तुम्हाला वाटलं यातले स्क्रीनशॉट काढा कोणतीही साडी आणि त्यांना फोन करा. ही कोणती?
बघा हे कलर बघा तुम्ही, साऊथची आयटम आहे.
साऊथची.
हां, साऊथची आहे. आता तुम्हाला प्रत्येक साऊथची व्हेरायटी आता सध्या ट्रेंड चालला आहे त्याच्या. हे फक्त 400 रुपयाला येणार. क्वांटिटीमध्ये पाहिजे हा कमी की आपलं बस्तीसाठी आहे.
ही सुद्धा कमीच किमतीची आहे.
सिंगल पाहिजे तरी पण भेटेल हा, असं नाही क्वांटिटी, हे पण क्वांटिटीचा भाव आहे.
एक आले तरी पण भेटेल.
सिंगल पण भेटेल. हां, फक्त 400 रुपये. त्याच्यानंतर सगळे बघा, हे छोटी फोल्डमध्ये येते सगळीकडे 1000-1200ची रेंज आहे आपले.
ओके, ही साऊथचीच.
हा, साऊथचीच व्हेरायटी आहे, पण तुम्हाला सगळे फॅन्सी व्हेरायटी दाखवतो.
आपण आधी पण साऊथच्या पाहिल्या अशातल्या, पण सगळ्यांचं प्रकार पद्धत सगळं वेगळं आहे.
हां, हे सर्व हां बाजारमध्ये जे विकते ना त्याच्याकरता आपल्याकडे काहीतरी वेगळं बघायला भेटेल तुम्हाला. आणि वस्तू पण कमी रेंजमध्ये हे सगळे आहे ना. हां, डार्क पण लाईट आहे, पेस्टल कलर आहे, सर्व आहे.
डार्क पण आहे आणि लाईट पण आहे.
हे तर फक्त 550 रुपये प्राईज आहे. त्याच्यानंतर थोडा फॅन्सीमध्ये आहे बघा, ह्याची कलर रेंज बघा तुम्ही.
ही पण साऊथचीच.
हा, हे पण साऊथची व्हेरायटी आहे. आपण ते अगोदर बघितले ना, त्याच्याकरता थोडी हेवी रेंजमध्ये येणार.
तर बघा साऊथमध्ये पण तुम्हाला खूप खूप प्रकारच्या भेटतील साड्या.
बरीच व्हेरायटी तुम्हाला भेटेल, खूप प्रकारचे आहे, खूप खूप. हे बघा कलर बघा तुम्ही, असे कलर तुम्हाला कुठे पण बघायला नाही येणार बघा.
मस्त,
एक से एक कलर बघणार तुम्हाला, एवढे कलर कुठे नाही.
सुंदर सुंदर.
तुम्हाला वाटेल की हे कलर घेऊ की ते कलर घेऊ, असं कुठल्याही सोडासारखं नाही बघा.
बघा ग्रीन पण आहे आणि हळदीसाठी येलो पण यात तुम्हाला भेटेल.
हे बघा, आणि ही आहे ना टोटल हायस्क्रीम कलर येणार, सगळे कलर हायस्क्रीम कलर येणार.
हो, सगळे क्रीम क्रीम आहे.
हे फक्त 590 रुपये प्राईज आहे, 590 रुपये.
मस्त. किती? फक्त 590.
एवढे बघा कलर कुठे पण बघायला नाही. आणि बॉर्डर वगैरे फॅन्सी येणार सगळे. कोणाला समजा लग्नामध्ये गिफ्ट द्यायचे आहे का घरची वास्तुपूजन आहे का असे प्रकारची तुम्हाला गिफ्ट द्यायची आहे कोणाला तर ही साडी तुम्ही गिफ्ट देऊ शकते अशी आहे.
बघा, मस्तपैकी घ्यायचं आणि जायचं पाऊच सहित.
हां, पाऊच पॅकिंग येणार हे बघा, आणि कमी रेंजमध्ये एकदम. हे बघा पाऊच पॅकिंग तुम्ही गिफ्ट द्यायला.
मस्त. आणि रेंज किती?
फक्त बाहेर सगळे 1050 1100, आपल्याकडे 695 रुपया. एक तुम्हाला
बघा, ही सुद्धा स्वस्त साडी आहे, दिसायलाही सुंदर आणि तुम्हाला पाऊच पण भेटेल.
हां एक तुम्हाला ओपन करून दाखवते. आणि गोंडा पदर येणार, असा भरलेला पदर येणार, फक्त 695.
पदर काठ पण कडक नाहीये आणि एकदम सॉफ्ट.
आणि गिफ्ट द्यायला पण बरी आहे एकदम. आता बघा कांजीवरममध्ये येते, हे बघा,
आता यात पण आपल्याला कांजीवरम मध्ये आधी पण पाहिल्या आणि ह्या पण वेगळ्या आहेत थोड्या.
हे बघा, हे वेगळं कांजीवरम आहे. हे सगळे 1500 1600 1800 अशी रेंज होती, आपण कमी रेंजमध्ये घेतली आहे हे सगळे. हे बघा, हे फक्त 590 रुपये,
सुंदर. बघा, ही सुद्धा तशीच.
590 रुपये. आपलं सगळे क्वांटिटीचे काम आहे, गिऱ्हाईक एक साडी घ्यायला आले तरी पण भेटेल, क्वांटिटी पाहिजे तरी पण भेटेल.
तर बघतात काय, लवकर या. बघा, 500-600च्या आतच साड्या तुम्हाला बस्तामध्ये भेटून जाणार आहेत.
आता अगोदर पाऊचची बघितली, आता हे फॅन्सी बघा नथमध्ये आलेली आहे पाऊच पॅकिंगमध्ये.
वाव,
आता हे पण तुम्ही भाव ऐकणं असं वाटेल की हे भावमध्ये तुम्ही कसा देते बघा, असे भाव तुम्हाला देणार आहे. हे बघा सुंदर, अरे एक से एक कलर रेंज बघा.
सुंदर सुंदर कलर दिसतंय, असं वाटतं कोणती घ्यावी साडी असं होऊन गेलेलं आहे.
तुम्ही एवढा व्हिडिओ बनवत असेल बघा, एवढे कलर कुठे पण नाही भेटेल बघा.
मस्त.
हे फक्त कितीला आहे मॅडम?
किती असेल?
550 रुपये.
वाव, ती पण बघा कमी आणि ही सुद्धा फक्त आणि फक्त 550.
हे बघा, आणि तुम्हाला एक खोलून पण दाखवतोय, आपल्याकडे असं नाही, तुम्हाला पूर्ण खात्री बसायला पाहिजे.
नथ पैठणीमध्ये
नथ पैठणी आणि जी ओरिजिनल पैठणीचा पदर येते ना तसा पदर येणार बघा, लुक बघा त्याच्या, ओरिजिनल पैठणीचा पदर येते ना तसाच लुक येणार.
मस्त, एकदम मस्त. बघा किती सुंदर दिसते. फक्त किती?
550.
550. 550 मध्ये तुम्ही मोठ्यातलं मोठं लग्न असेल तरी सुद्धा अशी साडी तुम्ही घालून जाऊ शकता बजेटमध्ये.
आता हो बजेटमध्ये. आता हे थोडी हेवी रेंजमध्ये आलेली आहे सिल्कमध्ये. हे सगळे बार आहे 1495 1500.
ही साऊथचीच आहे काही.
हा हे पण साऊथची व्हरायटी आहे, पण आपण कमी रेंजमध्ये, आपला सगळे होलसेलचे काम आहे म्हणून आपण एवढी रेंजमध्ये विकू शकते.
मस्त.
बाकी सगळे 1495 1500 रुपयाची रेंज आहे. हे फक्त 950ला पडेल, फक्त 950ला.
वाव.
आणि आता थोडे आलेले आहे बनारसी सिल्कमध्ये बघा,
आता आपण थोडा आता वरच्या आता याच्यात जातोय आणि स्पेशल लग्नाच्या याच्यासाठी.
वेगळे काय वेगळे सगळे. हे सगळे 1400 1500ची रेंज आहे रिटेल प्राईजमध्ये. आपण सगळे स्वतः मॅन्युफॅक्चरमध्ये घेऊन मिलवाले करून घेऊन कमी रेंजमध्ये.
यात हे डार्क कलरच असते.
हे डार्क कलर आहे, ह्याच्यामध्ये माझ्याकडे 8 डिझाईन आहे अवेलेबल. हे तुम्हाला फक्त 2 डिझाईन दाखवतो. एक हे बुट्टीची डिझाईन आहे बनारसीमध्ये आणि एक हे लाईट कलरची आहे बघा, हे फॅन्सीमध्ये
ओके, ज्यांना डार्क पाहिजे डार्क, ज्यांना लाईट पाहिजे लाईट.
लाईट पाहिजे. आणि रेंज किती? फक्त 950 रुपये.
वाव.
हे 950 मध्ये काय, हे पण सगळे बाहेर विकते 1400, हा कमी रेंजमध्ये सिल्क साडी बनते.
आपण जे बनारसी शालू म्हणतो त्यातली ही कमी रेंज मधली.
हे सगळे बाहेर आहे 1400 1500 रुपये रेंज आहे, आपल्याकडे फक्त 950.
ज्यांना कमी बजेटमध्ये बस्ता काढायचा आहे त्यांच्यासाठी ह्या साड्या स्पेशल नवरीसाठी किंवा देण्या घेण्यासाठी तुम्ही घेऊ शकता.
आता कोणाला समजा एकदम प्लेन साडी पाहिजे बघा, प्लेन साडी आणि गोंडा पदर, आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
वाव,
लच्छा सिल्क म्हणते याला, लच्छा सिल्क.
काय लच्छा सिल्क, नवीन नाव आपल्याला ऐकायला भेटलं, लच्छा सिल्क.
हां, नवीन नाव. हां, असं बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला 7 कलर दाखवतो, 8 ते 10 कलर येते ह्याच्यामध्ये, कलर येणार पूर्ण प्लेन.
ओके, अच्छा. आणि मध्ये पूर्ण प्लेन आणि काठाला अशी फक्त,
आणि हां, फक्त 900 रुपये. तुम्हाला खोलून दाखवतो एक हे बघा.
कारण ना खोलल्यावरतीच लोकांना आवडते.
हां, हो हो हो, मध्ये पण ही बघा अशी प्लेन साडी आणि पदर भरलेला, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज,
जे लेडीज असतात ना मध्ये पहिले बघतात की ही साडी कशी आहे. वा, ज्यांना मध्ये एवढीशी बुट्टी नाही पाहिजे असेल तुम्हाला ही साडी एकदम परफेक्ट आहे. त्यात थोडीशा बुट्टी आहे,
बुट्टीमध्ये बुट्टी आहे, जास्त हे नाही, नवरीसाठी पाहिजे.
नवरीसाठी पण घेता येईल.
हे फक्त 1250 रुपये.
आधीची बिना बुट्टीची, ही बुट्टीची,
हां, 1250 रुपये. त्याच्यानंतर आता तुम्हाला हे लिलन कॉटन ऑफिस चॉईस बघा दाखवते तुम्हाला. लिलन कॉटन हां, प्युअर कॉटन, एकदम कलकत्ता कॉटन म्हणते ना आपण, ते कलकत्ता कॉटन.
प्युअर कॉटन. हो हो. आणि व्हाईट कलर तर खूप जणांना आवडत असतो, तो पण मस्त
हो, आवडत आवडते, हे आवडत नाही घेऊन जाते. हे माझ्याकडे 895, 850, 900, 950 पर्यंत येणार.
कॉटन मध्ये.
हां, लास्ट प्राईस 950, कमी रेंजमध्ये.
सगळ्यात मेन म्हणजे लाईट पण आहे आणि डार्क पण आहे.
डार्क पण आहे.
काही वेळेला फक्त लाईट भेटतात, तर इथं तुम्हाला डार्क पण भेटून जाईल. काही जणांना व्हाईटची भीती असते.
हो, एक कलकत्ता, हां, कलकत्ता कॉटन नावाने विकते.
<laughs>
आता आपण बनारसीमध्ये थोडा भारीमध्ये जाऊया. ही जो स्पेशल जे येते ना, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट साडी, सालूमध्ये पण घेता येते.
हा, ज्यांना थोडं अजून कॉस्टली पाहिजे असेल,
हां, आता काय लग्नाची सीजन आहे ना, नवरीसाठी पाहिजे, एक नवरीची मम्मीसाठी पाहिजे, एक सासूसाठी पाहिजे, ते पण हे सगळे बघा.
लालच ओपन करू आपण, मस्त वाटतंय नवरीसाठी स्पेशल.
हा, लाल बघूया चला. हां, स्पेशल बघा, भरलेला पदर, कॉन्ट्रास्ट, आणि ही हेवी रेंजमध्ये आहे सगळे.
<laughs> असं दाखव इकडे.
हे बघा, आपल्याकडे कमी रेंज आहे मॅडम.
ही कितीपर्यंत ही
हे बघा, हे 2250 रुपये फक्त.
बघा, कोणती साडी घ्या नवरीसाठी बघा, तुमचं लग्न एकदम स्वस्तात स्वस्त बसेल, बजेटमध्ये बसेल.
हे बघा,
आणि सुंदर नवरीचा लाल कलर, त्यात सगळे कलर आहे बघा, कोणताही तुम्हाला आवडेल. आणि जी पॅटर्न आवडेल ना त्याचा स्क्रीनशॉट काढत राहा.
आपण नवरीसाठी स्पेशल ग्रीन बनवलेली आहे बघा. आता लग्नाची सीजन आहे, नवरीला स्पेशल, हा साखरपुडा असू द्या.
वाव, साखरपुडा असो किंवा इतर फंक्शनला पण हिरवा कलर वापरतात.
हा, हे बघा, तुम्हाला एक एक सॅम्पल दाखवतो. हे बघा, डिझाईन अलग अलग, तुम्हाला जे पण आवडली ते डिझाईन घेऊन शकते.
सगळ्यांच्या डिझाईन अलग आहे.
ह्याच्यामध्ये सगळे प्राइस आहे ना अलग अलग आहे. 1250 पासून 3500 पर्यंत आहे.
ओके,
1250 आहे, 1850 आहे, 2550 आहे.
काही मध्ये स्टोन वर्क आहे, ज्यांना स्टोन वर्क नसेल पाहिजे तर.
हे बघा, एक हे सेल्फ आहे, तसाच आपल्याला कॉन्ट्रास्ट पाहिजे तरी कॉन्ट्रास्ट पण आपण घेऊन ते आपली आवडीची चॉईस आहे.
हो, हा, काही जणांना कॉन्ट्रास्ट मध्ये पाहिजे. ही कॉपर मध्ये येते.
हां, कॉपरमध्ये हे बघा, कॉन्ट्रास्ट पाहिजे तो कॉन्ट्रास्ट पण घेऊन शकते बघा.
वाव,
स्पेशल नवरीसाठी आपण अगोदर पिवळे दाखवले, हिरवे पण आहे, अजून व्हाईट पण आहे माझ्याकडे साडी, भरपूर तुम्हाला बघायला भेटेल.
हिरवी छान, जशी आवडली तशी या आणि घेऊन जा.
बघा, आता नवरीसाठी स्पेशल चालू आपण मीडियम रेंजपासून तो कमीपासून दाखवले, थोडी आता वरती जाणार. ह्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे, सोरस्की डायमंड आहे, आता हे सगळे स्वरस्की डायमंडमध्ये येणार, हा प्राईस वाढेल.
अच्छा, स्टोन वर्क. त्यामुळे थोडी प्राइस वाढेल.
त्याला जाणार तो बाहेर रिटेलमध्ये सगळे 5000, 6000, 8000, 10,000मध्ये भेटेल.
हा जास्तच असतात,
आपल्याकडे 2850 रुपयापासून आहे. हे 2850 आहे. अजून आपण थोडी वरती रेंजमध्ये पण तुम्हाला दाखवते. आता त्याच्यातलं बघा, हे कॉन्ट्रास्टमध्ये आहे ना, तो सेल्फमध्ये होता, ही कॉन्ट्रास्टमध्ये बघा.
सेल्फमध्ये होता तो.
हे बघा कलर बघा कसा आहे तुम.
बघा तुम्हाला ज्या किमतीच्या पाहिजे असतील तो सेट जो असेल त्याचा खरंच स्क्रीनशॉट काढा. खूप स्वस्त साड्या आहे लग्नाच्या बस्त्यासाठी.
हां हे बघा कलर कसा आहे, पूर्ण नवरीसाठीच घ्यायला येते इकडे. हे बघा कलर बघा, कॉन्ट्रास्ट बघा किती छान दिलेले आहे याच्या.
मस्त
हे फक्त 3250 रुपये चालू.
सुंदर. अजून पण 4-5 हजारच्या वर गेलेलं नाहीये.
<laughs> फंक्शन असते, लग्न असेल त्याच्यासाठी हे हा हे आपल्याकडे आहे ना मीडियम रेंज आहेत, 3500, 3800, 4000, 5 असा तुम्हाला 6000 रुपयेपर्यंत भेटेल तुम्हाला.
<laughs> काही फंक्शन असतात लग्नांमध्ये, नवरीसाठी पार्टी असते, रिसेप्शन असतं. हे सगळे स्टोन वर्क मध्ये.
हा स्टोन वर्कमध्ये येणार आहे. बघा हे नवरीसाठी थोडा हेवी सालूमध्ये पाहिजे, तर अगोदर तुम्हाला सांगितलं ना मी कमी रेंजमध्ये, हे थोडा वेडिंग साडीमध्ये बघा हे आहे.
हा आता जास्त रेंज मध्ये पूर्ण वर्क मध्ये वेल टाईप डिझाईन आहे.
हा वेल टाईप डिझाईन, कोणाला वेलची डिझाईन पाहिजे तर वेलची डिझाईन येते, बुटीची डिझाईन येते.
आणि काही जणांना कमी मध्ये पाहिजे असेल वर्क तर ती पण आपण आधी पाहिलेलं आहे.
हां
आणि ज्यांना पूर्ण
4850, 5550, 6000 असं करून आपल्याकडे 8 ते 10,000 पर्यंत चालू भेटेल.
ओके, म्हणजे ज्यांना ज्या रेंजचा परवडेल ते घेऊ शकतात.
हां जे घेऊन शकते असं आहे रेंज ते. आता आपण एवढे टाईम आहे ना, नवरीच्या बघितला, नवरीच्या आईच्या बघितला, नवरीची सासूला बघितला, आता नवरीची नणंद पण पाहिजे ना, त्याला नाराज नाही करायला पाहिजे.
आता आता वाव, मग <laughs> तिला पण पाहिजे,
<laughs> त्याला स्पेशल बघा, हे नवरीची नणंदसाठी बघा स्पेशल आयटम. हे बघा एकदम नाजूक बुटी, हा तो नाराज नाही होला पाहिजे.
भांडणं नको, प्रत्येकाला अलग अलग. <laughs> मस्त बुट्टे पण एकदम शांत, वर्क नाहीये, मस्त.
हे बघा बुट्टी छान एकदम. लाईट कलर पाहिजे तो लाईट कलर आहे, डार्क कलर पाहिजे तो डार्क कलर आहे.
वाव, काही जणांना हा जास्त आवडत असतो रात्रीच्या याच्यासाठी.
हे बघा पेस्टल कलरच्या पण खोलल्यानंतर लुक किती येते.
काही जणांच्या डार्कची आवड असते, काहींना खूपच लाईट आवडत असतात.
हे बघा
मस्त सेल्फ मध्येच आहे,
4850. आता तुम्हाला पैठणीचे प्रकार दाखवते, थोडा फॅन्सीचे प्रकार दाखवते. हे बघा एक एक पीस, ह्याच्यामध्ये तुम्हाला 5 ते 6 6 कलर भेटेल प्रत्येक रेंजमध्ये.
थोडेसे वेगळं फ्लावर मध्ये प्रत्येक याच्यामध्ये आपण एक एक सॅम्पल बघतोय.
हां हे 1295 रुपया, पण सिंगल बॉर्डर, असा कॉन्ट्रास्ट बॉर्डर नाही.
आणि सगळ्यात मेन म्हणजे डार्क आहे.
हे बॉर्डरच्या आता आहे ना ट्रेड चालला आहे, हा वेगळा आहे.
हो, आणि वेगळंच आहे, मिडललाच बॉर्डर आहे, इथं काटला नाहीये.
हे फक्त 1395 रुपया. असे भरलेला पदर आहे, बुटीची डिझाईन आहे, अशी वेगळी वेगळी.
मस्त
आता हां
सुंदर कलर, एकदम नजरला दिसल्याबरोबर दिसेल इतकं सुंदर डिझाईन.
हो, आणि चंद्रकोरमध्ये हे तो सदाबहार आहे आपल्याकडे, हे तो आमच्याकडे कंटिन्यूज मी विकते.
हो,
फॅन्सी पदर वगैरे बघा, हे सगळे 2200-2400 ची रिटेल प्राईज आहे.
पैठणी नाव आहे पण फॅन्सी पैठणी आहे.
हां फॅनी पेड
आपण जे दरवेळेला बघतो मोराचे ते वेगळे आणि हे फॅन्सी मध्ये.
वेगळे, हां सगळीकडे 2200-2400, आपल्याकडे 1850 रुपये फक्त. आणि आता नथमध्ये आलेली आहे बघा, आपण बोलतो ना नथची, आता नथचा ट्रेड चालला आहे.
आपण एक आधी लो रेंजची पाहिली.
हा, ही पण लो रेंज आता थोडी वरती आहे फॅन्सी नथमध्ये.
अच्छा,
हे फक्त 1695 रुपये. नथमध्ये पण माझ्याकडे हा 1695, 2200 रिटेल प्राइस 2250 रुपये आहे.
ही फक्त 1600 पण. वा,
नथमध्ये पण अलग अलग प्रकारची आहे.
नथची जी डिझाईन आहे ती सुद्धा वेगळी आहे आणि ही पण आपल्याला बघायला भेटते, ही पण वेगळी आहे.
बघा नथची हे सगळे 1695, 1850 अशीच रेंज आहे. 2400 2600 असा भाव आहे आपल्याकडे 1850 रुपये फक्त.
वाव,
पण हे प्रत्येकमध्ये कलर भेटेल ना तुम्हाला, एक एक पीस दाखवली आहे.
नाही आणि डिझाईन पण अलग भेटते पाहायला.
हो, अलग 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 तिलकची डिझाईन आहे.
दरवेळेला असे छोटे छोटे बुट्टे असतात, ह्या मस्त वाटतंय.
हां, आणि प्रत्येकमध्ये कलर भेटेल तुम्हाला. त्याच्यानंतर बघा हे थोडी या सिल्कमध्ये सॉफ्ट सिल्क येते ना, आपण म्हणते ना सॉफ्ट सिल्क, अंगाला हा चोपून बसते असं आहे, एकदम फुगणारे वस्तू नाही.
हा हा हा, अंगाशी अंगाशी बसणारी, फुगणारी नाही.
बघा हे बघा, ह्याच्यामध्ये पण 7, 8 ते 10 कलर येते एका एकामध्ये.
मस्त.
तुम्हाला एकच पीस दाखवला, वेगळी डिझाईन.
आणि डिझाईन पण वेगळी आहे. तुम्हाला जी आवडेल ती डिझाईन ह्या साड्यांमध्ये भेटेल.
हे 2450 रुपये. आणि आता हे आपले ओरिजिनल जो पैठणी म्हणते, जे हेवी रेंजमध्ये, ती पैठणी बघा, ही ओरिजिनल.
हा हा, मस्त.
हे सगळे 3,500 3,000 आहे. आपल्याकडे किती आहे? फक्त 2450.
म्हणजे प्युअर जरी म्हटले तरी तुमच्याकडे स्वस्तात स्वस्त.
हो, सर्व स्वस्त स्वस्त, भाव कमी आहे ना, चीज वस्तू ओरिजिनल क्वालिटी कुठली पण घेणार ना, प्रीमियम क्वालिटी येणार.
मस्त. आतापर्यंत आपण खूप छान छान स्वस्तात स्वस्त देणे घेण्याच्या साड्या किंवा नवरीसाठी किंवा बस्त्यासाठी साड्या पाहिल्या, पण आपल्याला 9 वार 10 वार 12 वार आहे की नाही ते पण पाहिजे की नाही, तर आता आपल्याला पाहायला भेटतायत त्या सुद्धा.
आता आपल्याकडे बघा नऊवारी आहे, दहावारी आहे. आता तर आपण नऊवारी कमी रेंजपासून स्टार्टिंग करतो.
कशी?
हे 350 रुपये प्राईज आहे आपले.
अच्छा, 350.
बाहेर सगळे 450 आहे, आपल्याकडे 350 पासून स्टार्टिंग आहे अशी.
म्हणजे ज्यांना घ्यायचं असेल 350 पासून आहे.
हा स्टार्टिंग आहे. हे 350 आहे, हे 595 आहे, हे 795 आहे.
मस्त.
थोडा रिच कलर आणि 10 वारी पाहिजे तर हे पण येणार ते.
काठापदराची
हा काटा पदरात आहे, 1395 आहे. हे पण बघा रिच पल्लू आहे ना, 1395 आहे. हे ते 1350 रुपये आहे थोडी.
बघा, सुंदर सुंदर.
हां, हे सगळे 10 वार आहे. हे 10 वार दाखवतो तुम्हाला. हे बघा थोडा सिल्कमध्ये कोणाला पाहिजे, पिवळी कलर पाहिजे तरी सुद्धा भेटेल ह्याच्या.
नवरीसाठी शिवायला साड्या किंवा कोणालाही शिवायची असेल तर आहे.
हा शिवायला पाहिजे. ही पण 1950 आहे. त्याच्यामध्ये पैठणी बॉर्डर आहे, बुट्टीवाली आहे, प्रत्येकमध्ये आहे. कोणाला हेवीमध्ये पाहिजे बनारसी सिल्कमध्ये तरी पण येणार.
सगळ्यांचे डिझाईन अलग आहे.
हे 3500ची आहे, पूर्ण भरलेली आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
ज्यांना 6 वार मध्ये आपण बघतो अशा साड्या तर तुम्हाला 10 वार 9 वार मध्ये सुद्धा भेटतील. कुठं भेटतील? पुष्पम साडी dadar ईस्टला.
पुष्पम साडी. आता आपण ब्रायडल लुक दाखवते तुम्हाला. प्रत्येक व्हेरायटीमध्ये एक एक पीस दाखवते. त्याच्या बघा ह्याच्यामध्ये कलर तुम्हाला 5 ते 6 कलर भेटणार.
सुंदर सुंदर वर्कच्या साड्या.
हां, वर्कच्या साड्या आणि फॅन्सी लग्नामध्ये नेसायला पाहिजे, वर पार्टीवर साडी आहे. हे सगळे हे बघा 2450 रुपये आहे.
ते 2100, सॉरी आहे, 2150 रुपये आहे. त्याच्यानंतर थोडी हेवी पाहिजे तर 2450 रुपये आहे.
स्टोन वर्क मस्त
स्टोन वर्क, हे सिरोस्की वर्क आहे, आतमध्ये डिझाईन पण झालची आहे. 2550 रुपया. कोणाला प्लेन आणि हेवी ब्लाऊज भरलेला पाहिजे, हा किनारवाले पाहिजे तो 1850 रुपये पाहिजे.
आणि डायमंडचे किनार मस्त. सुंदर सुंदर साड्या इथं या आणि जी आवडली त्याचा स्क्रीनशॉट काढा.
आता बघा आपल्याकडे कमी रेंज ती दाखवली तुम्हाला. आता कोणाला वर्कमध्ये फॅन्सी वस्तू पाहिजे तो फॅन्सी पार्टीवेअर लग्नामध्ये नेसायला हेवी रेंजमध्ये सगळे एक एक पीस दाखवतो, प्रत्येकमध्ये 5 ते 6 कलर भेटेल.
वर्क मधली
हे बघा एकदम नवीन व्हेरायटी आणि नवीन कपडा,
डिझाईन पण सुंदर आहे,
सुंदर डिझाईन आहे आणि सोरस्की वर्क येणार. हे 3850 येणार. त्याच्यामध्ये ब्लाऊज हेवी येणार आणि नुसतं बॉर्डर येणार. हे 2450 रुपये.
मध्ये प्लेन
आणि त्याच्यानंतर हे हेवी आणि आतमध्ये सोरस्की डायमंड येणार, हे 3450 येणार. त्याच्यानंतर हे बघा सोरस्की डायमंड आणि हेवी येणार 3850 रुपये. प्रत्येकमध्ये कलर तुम्हाला बघायला भेटेल. बघा आता त्याच्याकरता पण हेवी लुकमध्ये आलेले आहे. हे पेस्टल कलर येणार, लाईट कलर येणार. हे 5250 आहे. हे 6500मध्ये येणार. हे 5450ची येणार. हे सगळे ब्रायडल लुक आणि कोणाला डार्क पाहिजे डिझायनर साड्या, डार्क लाईट सर्व कलरची आपल्याकडे अवेलेबल आहे.
स्पेशल डिझायनर. आता आपण खूप सुंदर सुंदर साड्या पाहिलेल्या आहेत, पण ते किती दिवस सेल आहे तर ते आपण आधी जाणून घेऊया, कारण तुम्हाला यायचं असेल तर लवकर येता येईल. सांगा भाऊ पटकन
मॅडम आता आपल्याकडे लग्नाची सीजन आहे, लग्नासाठी आम्ही स्पेशल रेट ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आता लग्नाची सीजन मे परत आहे, तो आपला हे जे रेट राहणार ना मे परत राहणार.
व्हिडिओ मे पर्यंत, तर मे पर्यंत या, लवकर लवकर घेऊन जा.
सर्व प्रकारची आपण साडी दाखवली आहे, कमीपासून जास्त दाखवली आहे सर्व. आज मॅडम आपल्या दुकानमध्ये आले आहे, त्याला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
आणि अशा छान छान साड्या घ्यायला या pushpam sarees dadar ईस्टला. आणि ज्या आवडल्या असतील त्या साड्यांचे स्क्रीनशॉट काढा आणि लवकर या, व्हिजिट द्या. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.